नमस्कार शेतकरी बंधू आणि भगिनींनो, खूप खूप मनापासून स्वागत आहे तुमचं कृषी प्रणाली या यूट्यूब चॅनलमध्ये. तर सध्या मी आहे जळगाव जिल्ह्यामध्ये नगर देवळा इथे या गावामध्ये सेंद्रिय पद्धतीने म्हणजे नैसर्गिक पद्धतीनेच फळभाज्यांचं पंचस्तरीय मॉडेल यशस्वीरित्या उभारलेलं आहे एका शेतकऱ्याने. त्यांचीच आज आपण मुलाखत घेणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. नमस्कार सर.
हां, नमस्कार.
तुमची ओळख आमच्या प्रेक्षकांना करून द्या.
माझं नाव गणपत शंकर कोष्टी, मुक्काम पोस्ट नगरदेवळे, तालुका पाचोरा, जिल्हा जळगाव येथे मी राहतो.
तर तुमचं शिक्षण काय झालेलं आहे आणि तुम्ही शेतीकडे कसे काय वळलात?
माझं शिक्षण BA B.Ed DTC असं झालेलं आहे. मी शिक्षक होतो मुंबई महापालिकेत आणि गावी शेती होती. लहानपणापासून मी शेतीत वावरलेले आहे.
हां.
त्यामुळे सेवानिवृत्त झाल्यानंतर इथे येऊन मला सेंद्रिय शेती करावी असं सेंद्रिय शेतीचं महत्त्व वाचलं होतं, त्याप्रमाणे करावं या म्हणून मी या सेंद्रिय शेतीकडे वळलो.
तर तुम्ही शेती किती वर्षांपासून करता सेंद्रिय शेती?
सेंद्रिय <coughs> शेती जवळजवळ 10 वर्षापासून करतो, परंतु सुरुवातीला काय करायचं हे नेमकं लक्षात येत नव्हतं. मी अनेक पुस्तकं वाचली, पण त्याच्यात गोंधळ होत होता आणि निश्चित दिशा मिळत नव्हती. पण नैसर्गिक शेतीचं नीट अभ्यास करून त्याप्रमाणे मी हे मॉडेल उभं केलेलं आहे.
मला एकूण शेती किती आहे?
माझी एकूण 3 एकर शेती आहे.
ओके, मग ती सगळी नैसर्गिक आहे का?
हां, सर्व नैसर्गिक आहे आणि गेल्या 10 वर्षापासून मी याच्यात रासायनिक खतं वापरलेली नाही.
तर तुम्ही ही जी मागे मिश्र पिकांची शेती केली आहे, फळबागा असतील किंवा काय, तर याला काय म्हणतात, म्हणजे हे कोणत्या प्रकारचं मॉडेल आहे?
तर या मॉडेलचं नाव आहे पंचस्तरीय फळबाग जंगल मॉडेल. सुभाष पाळेकरांनी हे तयार केलेलं आहे. त्याप्रमाणे त्याची आखणी करून ती लागवड केलेली आहे.
कधी तुम्ही ही सुरुवात केली या मॉडेलला?
याची सुरुवात 2 वर्षापूर्वी केली.
मग या मॉडेलविषयी जरा सविस्तर माहिती सांगा ना, म्हणजे याच्यामध्ये कोणकोणती पिके असतात, किती अंतरावर पिके असतात?
यामध्ये मुख्य पीक हे 24 बाय 24वर नारळ आहे आणि 2 नारळांच्या मध्ये लिंबू आहे.
हां
लिंबू आणि नारळ याच्यामध्ये शेवगा आहे, अशी पहिली ओळ असते.
हां.
आणि दुसरी ओळ सीताफळ, डाळिंब, नंतर तिसरी ओळ फणस आणि पुन्हा केळी, आणि त्याच्यानंतर 2 झाडामध्ये केळी, 2 झाडामध्ये फणस आहे आणि नंतरच्या 2 केळीच्या झाडात लिंबूचं झाड आहे. याप्रमाणे तिसरी ओळ आहे आणि चौथी ओळ सीताफळ डाळिंबची आहे.
ओके.
तर याची पुनरावृत्ती मागे पुढे झालेली आहे.
ओके, म्हणजे ह्या चार ओळींची परत त्याच पद्धतीने चार ओळी करायच्या.
हां, 1 ते 3 ओळींची पुनरावृत्ती झालेली आहे.
अच्छा, मग अशा किती ओळी मावतात एका एकरमध्ये?
असे एकरमध्ये 28 ओळी आहेत.
28. त्याची लागवड कधी केली या मॉडेलची?
या मॉडेलची दोन वर्षापूर्वी जूनमध्ये केलेली आहे.
लागवडीपूर्वी जमिनीची कशी मशागत वगैरे कशी केली, खत वगैरे कोणतं वापरलं?
लागवडीच्या अगोदर जमीन नांगरून रोटर मारून सपाट केली.
हा.
नंतर त्याची आखणी केली त्या मॉडेलप्रमाणे आणि मग आम्ही अगोदर सुरुवातीला नारळाची झाडं लावली.
हा,
मग त्याच्यामधली झाडं ओळी ओळी असं लावत गेलो. ही सर्व हां, पहिल्यांदा पूर्ण नारळ लावून घेतले 24 बाय 24वर.
म्हणजे हळू स्टेप बाय स्टेप. हा. हा. हा.
मग त्याच्यामधली मधल्या रांगा लावून घेतल्या आणि त्याच्यातली मधली झाडं लावून घेतली. 6 फुटावर ते सर्व लावलेले आहे.
लागवडीनंतर काय काय खतं वापरली तुम्ही?
लागवडीनंतर सर्व जे झाडं आहे मुळं बीजामृतात बुडून घेतली आणि लावताना खड्डे केलेले होते.
हा.
खड्ड्यात कचरा टाकला आणि त्याच्यावर शेण म्हणजे घनजीवामृत जीवामृत टाकून त्याच्यावर ती रोपं लावली आणि माती दाबून ती अशा प्रकारे रोपं लावलेली आहेत.
ना?
जीवामृताच्या दर 15 दिवसाने किंवा महिन्याने 600 लिटर जीवामृत ह्या एका एकरासाठी वापरतो. आणि घनजीवामृत पावसाळ्याच्या अगोदर किंवा नंतर एकदा वर्षातून देतो. प्रत्येक झाडाला हे वेगवेगळ्या प्रमाणात सांगितलेलं आहे. केळीला 2 किलो दरवर्षी द्यायचं. नंतर फवारण्यासुद्धा जीवामृताच्या फवारण्या करतो. नंतर कधी क्वचित ताकाची फवारणी केली जाते बुरशीनाशकासाठी. अशा प्रकारे फवारणी केल्यानंतर फवारणीची गरज तशी कीटक कुठलेच पडलेले नाही त्याच्यावर, त्यामुळे फवारणीची गरज पण पडत नाही. पण जीवामृत फवारणी हे अन्न घटक मिळण्यासाठी करावी लागते.
ठीक. जर बाय चान्स अळी किंवा किडी यांचा प्रादुर्भाव झाला तर कोणकोणत्या फवारण्या घेऊ शकतो आपण?
कीड जर पडली तर किडीप्रमाणे समजा मावा जर पडला तर त्याच्यावर निमास्त्र फवारू शकतो. एकरी 200 लिटर <coughs> पाणी न घालता, म्हणजे 200 लिटर पाण्यामध्ये तयार करायचं आणि तसंच मारायचं. आणि समजा आळ्या पडल्या तर अग्निअस्त्र तयार करता येतं, ब्रह्मास्त्र त्याच्यापेक्षा मोठ्या आळ्या. नंतर दशपर्णी अर्क सर्व प्रकारच्या कीटकांवर दशपर्णी अर्क चालतो.
तुम्ही वापरला होता का दशपर्णी अर्क?
दशपर्णी अर्क सुरुवातीला आम्ही केला होता, परंतु त्याची काही एवढी गरज पडली नाही.
आता या मॉडेलमध्ये उत्पन्न कधी सुरू होतं?
या मॉडेलमध्ये पहिल्या वर्षी शेवगा येतो. बाहेरच्या बाजून शेवग्याची आणि करवंदाची पूर्ण चौ बाजूने कुंपण केलेलं आहे.
अच्छा.
त्याच्यानंतर 12 फुटाचा पट्टा आहे आणि मग मध्ये मॉडेल आहे. मधल्या 12 फुटाच्या चौ बाजूने पट्टा आहे, त्याच्या मध्यभागी ऊसला लागवड करायची आहे.
हं,
नंतर दोन बाजूला तुरीची लागवड करायची आहे.
हं.
याप्रमाणे हे मॉडेल तयार करायचं आहे. आणखी याच्यात अर्धा भाग याच्यात झाला, प्रत्येक झाडाखाली आंतरपीक घ्यायचं आहे. सुरुवातीला आंतरपीक आपण द्विदल हरभरा घेतला होता.
हां.
नंतर ह्या आता प्रत्येक झाडाखाली वेलवर्गीय पीक घ्यायचं आहे आंतरपीक म्हणून, तर ते आता पुढे घ्यायचं आहे.
ते पुढे घ्यायचंय.
उदाहरणार्थ नारळ 5 वर्षाचा झाल्यावर त्याच्या दोन बाजूला मिरी वेल लावायचे, काळी मिरी वेल.
हां. या मॉडेलची मुख्यत्वे तत्वे काय आहेत?
या मॉडेलची मुख्य तत्वे म्हणजे बीजामृत, म्हणजे बी किंवा रोपाचे मुळं त्याच्यात बुडून घ्यायची, म्हणजे बुरशीनाशक किंवा त्याच्यावर रोग पडत नाही.
हं.
दुसरं जीवामृत दर महिन्याला आपण देतो ते.
हो.
तिसरं आच्छादन, म्हणजे जे हादगा शेवगा हे छाटून खाली टाकायचं, त्याच्याने आच्छादन तयार होतं, त्याच्यात ओल राहते किंवा नत्रकर्ब जमिनीतला वाढतो. नंतर त्याच्यात सऱ्या पाडायच्या किंवा त्याला उतार करून ते पाणी निघेल या प्रकारे व्यवस्था वापसाची करायची. पाणी साचायला नको कुठे, पाणी साचून मुळं खराब होतात आणि झाडं सुकतात. वापसा आणि वनभिंत म्हणजे चौबाजूने मोठी झाडं लावली की हवेचा त्रास, उन्हाचा हवेचा त्रास त्या पिकांना होत नाही. ते स्थिर राहिले की त्या वनस्पतीची अन्न तयार करण्याची प्रक्रिया सोपी होते. आंतरपिके, द्विदल आंतरपिके याच्यामध्ये घ्यायची आहेत.
हं.
हादगा शेवगा हे द्विदल आहेत आणि हरभरा, उडीद, मूग, चवळी हे आपण पावसाळी घेऊ शकतो. नंतरच्या काळात आपण त्याच्यामध्ये भाजीपाला म्हणजे वांगी, मिरची किंवा कोबी असे लहान लहान पिकं घेऊ शकतो की मुख्य झाडाला कुठलाही अडथळा होणार नाही या प्रकारे.
तुम्ही ज्यावेळेसपासून शेती करायला लागला त्याच्यात, तर त्यावेळेसपासून अनुभव काय काय आले?
अनुभव म्हणजे मी कोरडवाहू शेती करत होतो, परंतु हे बागायतीची माहिती ही प्रशिक्षणानेच मी मिळवली. पण प्रत्यक्षात आल्यानंतर अनेक अडचणी आल्या. मुख्यतः म्हणजे याच्यात हादगा फार उंच वाढला, तो 9 फुटावरच अगोदर कापायला पाहिजे होता, परंतु तो वाढल्यामुळे त्याचे खर्च वाढतो.
हं,
नंतर ह्या झाडं वाढल्यानंतर ह्या पहिला करवंद पहिल्या वर्षी आली, केळी आली आणि शेवगा आला, ते विक्रीची समस्या मुख्यतः भेडसावते.
हं.
जमिनीचा प्रत सुधारण्यासाठी ही पद्धती उपयुक्त आहे.
जमीन नरम होते, नंतर त्याच्यामध्ये गांडूळ तयार होतात. ते गांडूळ छिद्र पाडून वर येतात, खाली जातात, अशी चाळणी तयार होते आणि त्यामुळे पावसाचं पाणी जमिनीमध्ये मुरतं आणि त्या शेतीला पाणी कमी लागतं. मग ते पाण्याचा साठा आत जातो. इतर रासायनिक शेतीमध्ये पाणी वाहून जातं कडक जमिनीमुळे, त्यामुळे पाणी आत राहत नाही जास्त.
तर आता तुम्ही बोललात की ही सगळी फळझाडं वगैरे ठीक आहे, पण तुम्ही करवंद पण लावलेली आहेत, मग त्याचं विक्री व्यवस्थापन कसं केलं?
तर विक्री व्यवस्थापनाचा प्रश्न जास्त आला नाही. पहिल्या वर्षी 2-4 झाडांना आली होती, जवळजवळ 2-4 किलो प्रत्येक झाडाला 1-1 किलो येऊ शकतं ते.
हां.
आणि मोठी करवंद आहे, आंबट आहेत, त्यामुळे ती खाण्याची नाही, तर त्याची प्रक्रिया करण्यासाठी हे फळं आहेत करवंदाची.
हां.
तर त्यामुळे आम्ही ते घरीच प्रयोग करून बघितला, त्याचं लोणचं केलं, त्याचा सॉस केला, त्याचं चटणी केली, तर सर्व चांगल्या प्रकारे बनवता येतात आणि याची विक्रीची व्यवस्थापन शहरामधून होऊ शकते.
आता या मॉडेलमध्ये एकरी उत्पन्न किती मिळतं?
तर सुरुवातीला 1 लाख रुपये उत्पन्न मिळायला पाहिजे अशी अपेक्षा असते, परंतु त्या विक्रीची व्यवस्था चांगली असली तर.
अच्छा. हं.
आणि जेव्हा 5 वर्षे होतील तेव्हा हे सर्व झाडं फळं द्यायला लागतील आणि त्यावेळेला पूर्ण उत्पन्न मिळेल. तर त्यासाठी ते 5 लाखापर्यंत उत्पन्न मिळू शकतं, त्याच्यापेक्षाही जास्त मिळू शकतं. परंतु याच्यामध्ये स्वतः विक्री केली पाहिजे, स्वतः कष्ट केलं पाहिजे, म्हणजे आपला उत्पादन खर्च कमी होईल. तसा तो रासायनिक खतं नसल्यामुळे तो कमी होतोच आणि आंतरपिकं घेतल्यामुळे तो खर्च काही प्रमाणात भरून निघतो.
आता उल्लेख केलात की या शेतीसाठी तुम्ही जीवामृत वापरता. जीवामृतासाठी शेण गोमूत्र हे कोणत्या गाईचं वापरता तुम्ही?
हां, शेण गोमूत्र हे देशी गाईचं शेण, याच्यामध्ये एका ग्रॅममध्ये 300 कोटी जीवाणू असतात आणि तिचं शेण यासाठी उपयुक्त आहे. जर्सी किंवा होलस्टीन या गाईचं शेण याच्यात उपयोगाचं नाही. नंतर गोमूत्रसुद्धा याच गाईचं वापरलं पाहिजे आणि गोड गूळ जो आहे तो सुद्धा नैसर्गिक गूळ वापरला पाहिजे, काळा गूळ वापरला पाहिजे. याप्रमाणे काळजी घ्यावी लागेल बारीक सारीक गोष्टींची.
आता तुम्ही बोललात की ह्याच्या विक्री व्यवस्थापनामध्ये तुम्हाला अडचण येते, मग ह्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही काय सांगू शकाल ग्राहकांना तुमच्या?
तर हे सध्या काही प्रमाणात उत्पन्न सुरू झालं आहे, केळी किंवा शेवगा, हादगा, तर हे विक्रीची अडचण येते. नंतर पुढच्या काही वर्षामध्ये डाळिंब, सीताफळ, नारळ, नंतर फणस असे काही वर्षानंतर सुरू होतील. तर हे कशा प्रकारे विकायचं हा प्रश्न माझ्यापुढे आहे. तर सगळ्यांना माहिती व्हावी म्हणून मी हे नैसर्गिक पद्धतीने केलेले जे फळं आहेत तर ते आपण विकत घ्यावेत, तरच या शेतीला प्रोत्साहन मिळू शकतं. माझा मोबाईल नंबर सांगतो. मोबाईल नंबर 9594242110 असा आहे. यावर संपर्क करू शकता.
तर या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही शेतकऱ्यांना काय संदेश देऊ इच्छिता?
शेतकऱ्यांना असं सांगतो की पारंपरिक पद्धतीने आता शेती तोट्यात येते. विशेषतः कोरडवाहू शेती ही अत्यंत खर्ची म्हणजे परवडत नाही अशी झाली आहे. यासाठी आपण कमी खर्चाची शेती करावी असं मला वाटतं. आणि याच्यात पिकांमध्ये विविधता असणं गरजेचं आहे. सर्व शेतकरी एकच पीक लावून एकदम उत्पादन घेतात आणि बाजारभाव पडतो. तर वेगवेगळी पिकं घेतली तर त्याचा फायदा शेतकऱ्यांना मिळू शकतो. एखादं पीक जर गेलं तर दुसरं येऊ शकतं. तर ह्या मॉडेलमधून ही गोष्ट शक्य होते.
ठीक आहे. खूप खूप धन्यवाद तुम्ही एवढी चांगली माहिती दिल्याबद्दल. तर तुम्हाला ही व्हिडिओ कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा. आणि यांना जो प्रश्न आहे विक्री व्यवस्थापनाचा, हा खूप मोठा प्रश्न आहे. आपल्या यूट्यूब चॅनलचा हाच मुख्य उद्देश आहे की जे सेंद्रिय किंवा नैसर्गिक किंवा विषमुक्त कोणतीही शेती करत असतील त्यांना प्रोत्साहन करण्यासाठी विक्री व्यवस्थापनाची जबाबदारी आपण घेतो. त्याच्यामुळे तुम्हाला ज्या या चॅनेलवरच्या व्हिडिओ दिसतात त्या शेतकऱ्यांकडून नक्की माल खरेदी करा. धन्यवाद. धन्यवाद.
नमस्कार.